बातमी आहे नाशिक जिल्ह्याची. त्र्यंबकेश्वरवरून घरी परतणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील तरुण व तरुणीवर काळाचा घाव. दगडाने भरलेला हायवा पलटी झाल्याने दगडाखाली दबून दोघांचा जागीच मृत्यू. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. हायवा वाहन पलटी झाल्याने ऐन वाढदिवसाच्या दिवशी तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर शहरात घडल्याने हळहळ व्यक्त. डेब्रिज वाहतूक करणारा हायवा क्रमांक एम एच पंधरा जे आर चौवेचाळीस झिरो चार उलटल्याने त्याखाली चिरडून दुचाकीवरील तरुण व तरुणी ठार झाल्याची घटना शनिवारी दिनांक तीन जानेवारीला त्र्यंबकेश्वर शहरात घडली. शिवम राजेश उंबरहांडे वय बावीस, राहणार पांगरी उंबरहांडे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा आणि भूमिका समाधान खेडेकर व एकवीस, राहणार अंत्री खेडेकर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा अशी या तरुण मृतांची नावे आहेत. सिंहस्थ बस स्थानकापुढे गोदावरी नदीपात्राच्या पुलाजवळ हा अपघात झाला. नेमकं काय घडलं हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्र्यंबक राजाचे दर्शन आटोपल्यानंतर दुपारी तीन वाजाच्या सुमारास शिवम व भूमिका दुचाकीवरून नाशिकच्या दिशेने जात असताना गोदावरी नदीवर असलेला पूल ओलांडल्यानंतर रस्ता दुभाजकाजवळ वळणारा हायवा हे अवजड वाहन अचानक पलटी झाल्याने ते या तरुणांच्या दुचाकीवर कोसळले. हायवामध्ये मोठ्या प्रमाणात डेब्रिज म्हणजे दगड होते. त्यातील मोठमोठे दगड अंगावर पडल्याने दुचाकीवरील शिवम व भूमिका हे जागी ठार झाले. जवळच असलेल्या जव्हार त्रिफोलीवरील पोलीस चौकीतील कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या ही बाब लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ धाव घेत जेसीबी बोलावून हायवेखाली दबलेल्या दोघांना बाहेर काढले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. या अपघातामुळे भाविकांसह स्थानिकांमध्ये संतापाची भावना उमटली आहे. टायर फुटल्यामुळे हायवा पलटी झाल्याचे सांगितले जात असले तरीही शहरातील बेशिस्त आणि अवैध वाहतुकीला चाप लावण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे.